शिरपूर शहरातील एसबीआयच्या एटीएम मशीनमधून पैसे काढताना दोघा संशयितांनी केली कार्डाची अदलाबदली. शेतकऱ्याला सत्याहत्तर हजार एकशे एकोणसत्तर रुपयांचा लावला चुना, शहर पोलीस ठाण्यात गुन्हा. शिरपूर शहरातील महाराजा कॉम्प्लेक्स समोर स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेतील एटीएम मशीन सेंटरवर पैसे काढताना दोन अज्ञात संशयितांनी एटीएम कार्डची अदलाबदली करून शेतकऱ्याला सत्याहत्तर हजार एकशे एकोणसत्तर रुपयांची फसवणूक केल्याची घटना घडली आहे. सदर फसवणुकीची घटना सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी शहरातील महाराजा कॉम्प्लेक्स समोरील एस बी I A T M सेंटरवर दुपारी एक वाजच्या सुमारास घडली. या प्रकरणी योगेंद्र तोताराम नाईक, वय चौवेचाळीस, राहणार मोयदा तांडा, पोस्ट वडोदा, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव यांनी एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्याने गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दाखल तक्रारीनुसार सदर शेतकरी शहरातील महाराजा कॉम्प्लेक्स समोरील S B I A T M सेंटरवर सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजच्या सुमारास फवारणीचे औषध खरेदीसाठी पैसे काढण्यास तक्रारदार हा गेला, मात्र त्यास पैसे काढता येत नसल्याने त्याने संशयितांना पैसे काढण्यास सांगितले. दरम्यान संशयितांनी चार हजार रुपये काढून देताना ए टी एम कार्डची अदलाबदली केली. कार्डची अदलाबदली झाल्याचा प्रकार अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी उघडकीस आला. तक्रारदाराने बँकेचे स्टेटमेंट तपासले असता त्यांच्या खात्यावरून एकूण सत्याहत्तर हजार एकशे एकोणसत्तर रुपये ए टी एम कार्डद्वारे काढून घेतल्याचे आढळून आल्याने शहरातील एस बी आय बँकेच्या ए टी एम सेंटरवर आणि अज्ञात संशयितांनी विश्वासघात करून फसवणूक केल्याची तक्रार एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तपास पी एस I Roshan Nikam हे करीत आहे.